एक दुःखद बातमी. सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक काशीनाथ महादू वडजे गुरुजी यांचे शहाऐंशीव्या वर्षी दुःखद निधन झाले. आज गुरुवारी दुपारी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांचा अंत्यविधी उद्या शुक्रवारी सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी अमरधाम अकोले येथे होणार आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, एक मुलगी, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. अकोले नगरपंचायतीचे नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, प्रगतशील शेतकरी अनिल वडजे, सौमिणा राम वाकचौरे यांचे ते वडील होत. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच विविध क्षेत्रातील मान्यवर व नागरिकांनी त्यांच्या राहत्या घरी भेट देऊन त्यांच्या पार्थिवाचे अंतिम दर्शन घेतले व वडजे कुटुंबियांचे सांत्वन केले. ढगेवाडी, अकोले, शाहूनगर, कळस येथे स्वर्गीय वडजे गुरुजी यांनी सेवा केली. जुन्या पिढीतील शिक्षक म्हणून ते ओळखले जात. त्यांच्या निधनाबद्दल सर्वत्र शोक व्यक्त केला जात आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.